नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, जून महिन्याच्या पहिल्याच दिवशी सामान्यांना खुशखबर, गॅस सिलिंडर झाले स्वस्त. याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जगभरातील काही राज्यामध्ये आज लोकसभा निवडणुकीसाठी शेवटच्या सातव्या टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. संध्याकाळी मतदान संपल्यानंतर एक्झिट पोलचे आकडे समोर येतील, ज्यामुळे निकालाचे चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. पण निवडणुकीच्या निकालाआधी सर्वसामान्य जनतेला मात्र मोठा दिलासा मिळाला आहे. एक जून रोजी एल पी जी गॅसच्या किमतीत कपात करण्यात आली आहे. देशात सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यासाठी आज वेगवेगळ्या राज्यामध्ये मतदान होत असून चार जून रोजी निवडणुकीचे निकाल जाहीर होतील. मात्र निवडणूक निकाल येण्यापूर्वीच महागाईच्या आघाडीवर मोठा दिलासा मिळाला आहे आणि देशभरात एक जून दोन हजार चोवीस पासून म्हणजेच आजपासून एल पी जी सिलिंडर स्वस्त झाले आहेत. तेल विपणन कंपन्यांनी पुन्हा एकदा व्यावसायिक गॅस सिलिंडरच्या दरात मोठी कपात केली असून I O C एलच्या वेबसाईटनुसार व्यावसायिक एल पी जी सिलेंडरची किंमत सुधारित आणि कमी करण्यात आली आहे. जाणून घेऊया दिल्ली ते मुंबईचे नवीन दर. तर L P G gas cylinder झाले स्वस्त. एक जून दोन हजार चोवीस पासून एल पी जी सिलेंडरच्या नवीन किमती लागू करण्यात आल्या आहेत. मात्र यावेळी तेल विपणन कंपन्यांनी व्यावसायिक वापरासाठी असलेल्या एल पी जी सिलेंडरच्या किमती कमी केल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्याचे मतदान सकाळी सहा वाजता सुरू होण्यापूर्वी कंपन्यांनी एल पी जी ग्राहकांना आनंदवार्ता दिली. अशा प्रकारे आता एक जूनपासून दिल्लीत व्यावसायिक गॅस सिलिंडर एकोणसत्तर पॉईंट पन्नास रुपयांनी, कोलकात्यात बहात्तर रुपयांनी, मुंबईत एकोणसत्तर पॉईंट पन्नास रुपये आणि चेन्नईमध्ये सत्तर पॉईंट पन्नास रुपयांनी स्वस्त झाला आहे. विशेष म्हणजे सलग तिसऱ्या महिन्यात व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या असून यापूर्वी एप्रिल आणि मे महिन्याच्या सुरुवातीला दिलासादायक बातमी आली आणि तेल विपणन कंपन्यांनी सलग दुसऱ्या महिन्यात एल पी जी सिलेंडरच्या किमतीत वीस रुपयांनी कपात करण्यात आली. मुंबई ते दिल्लीपर्यंत एल पी जी सिलेंडरचे नवीन दर आता आपण पाहूया. तर I O C एलच्या वेबसाईटवर नवीन सिलेंडरच्या किमती अपडेट केल्या असून आता दिल्लीत व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत आता एक हजार सातशे पंचेचाळीस पॉईंट पन्नास रुपयांवरून एक हजार सहाशे शहात्तर रुपयावर आली. याशिवाय कोलकात्यामध्ये एल पी जी सिलेंडर एक हजार आठशे एकोणसाठ रुपयांऐवजी एक हजार सातशे सत्त्याऐंशी रुपयांना मिळेल. त्याचवेळी मुंबईत व्यावसायिक एल पी जी सिलेंडर एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास रुपयांना विकला जात होता, जो आता एक हजार सहाशे एकोणतीस रुपयांवर आला. तर चेन्नईमध्ये एक हजार नऊशे अकरा रुपयांना विकल्या जाणाऱ्या सिलेंडरची किंमत एक हजार आठशे चाळीस पॉईंट पन्नास रुपयांवर आली आहे. घरगुती सिलेंडरच्या किमती आता आपण पाहूया. तर व्यावसायिक गॅस सिलेंडरचा वापर हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये व्यावसायिक वापरांसाठी केला जातो. अशा स्थितीत त्यांची किंमत कमी केल्यावर बाहेर खाणेपिणे स्वस्त होऊ शकते. दुसरीकडे यंदाही स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. I O C एलच्या वेबसाईटनुसार राजधानी दिल्लीत घरगुती एल पी जी गॅसची किंमत आठशे तीन रुपये आणि उज्ज्वला लाभार्थ्यांसाठी सहाशे तीन रुपये असून पूर्वीप्रमाणेच मुंबईत आठशे दोन पॉईंट पन्नास रुपये आणि चेन्नईमध्ये आठशे अठरा पॉईंट पन्नास रुपयांना घरगुती सिलेंडर उपलब्ध असेल. यापूर्वी महिला दिनानिमित्त केंद्र सरकारने घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत शंभर रुपयापर्यंत कपातीची भेट देत सर्वसामान्यांना मोठा दिलासा दिला आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.